आज माझ्यासोबत आहेत भारती मॅम. आम्ही काही दिवसांपूर्वी, म्हणजे ऑलमोस्ट 6 महिने झाले असतील, 6 महिन्यांपूर्वी भेटलो होतो. त्या भारती मॅम आणि ह्या भारती मॅम मध्ये मी आज ड्रास्टिक चेंज बघितलाय आणि मॅमनी माझ्यासाठी चॉकलेट्स तर आणलंच आहे, पण ह्या चॉकलेटचं खूप काही सिक्रेट त्यांनी आज माझ्यासोबत उलगडलंय. मॅम, तुम्ही सांगा की या चॉकलेटचं सिक्रेट काय आहे?
या चॉकलेटमध्ये सगळ्या प्रकारचे चॉकलेट्स मी हँडमेड बनवलेले आहेत. त्याच्यात मिल्क चॉकलेट आहे, डार्क चॉकलेट आहे, ड्रायफ्रूट चॉकलेट आहे आणि सोबत तुम्ही बघू शकता की फरेरो रोशर सुद्धा हँडमेड आहे, विथ हायजीन आहे आणि हँडमेड तुम्हाला जशी पाहिजे पॅकिंग त्या पद्धतीनं बनवलेली आहे.
आम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला का जावं असं वाटलं? म्हणजे चॉकलेट्स बनवावीशी तुमची इच्छा होती, हॉबी होती, लाईक का म्हणजे सुरू केलं? कारण ऑलरेडी मला माहिती आहे त्या पद्धतीने तुम्ही ट्रेनर आहात, तुम्ही लोकांना सगळ्यांना शिकवतात, मग हा बिझनेस का?
ऍक्च्युली मी हे पहिले बनवायचे, पण मध्यंतरी काही कालावधी गेला, याच्यापासून परत लांब गेले होते मी. पण परत एकदा एक महिन्यापूर्वी मनात आलं की नाही, आपण परत काहीतरी बनवायला पाहिजे, जी आपल्या अंगी कला आहे ती कुठेतरी परत दर्शवायला पाहिजे, म्हणून परत एकदा सुरू केलं.
यात तुम्हाला आमचं numerology ताबीजचा काही मदत झाली का?
निश्चितच आत्मविश्वास वाढलाय माझा त्याच्यामध्ये की पुन्हा एकदा मी चांगल्या पद्धतीने बिझनेस सुरू करू शकते.